30 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजताच्या दरम्यान amravati जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेला कारागृहबंदीने पोलिसांना चकमा देऊन पसार झाला होता. यात दोषी असलेल्या 5 पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस आयुक्त रेड्डी यांनी दोषी ठरवून निलंबित केलेत. पसार आरोपी हा वर्धा जिल्ह्यात दाखल झाल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली असून पोलीस वर्ध्याच्या दिशेने रवाना झालेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पसार बंदीने वर्ध्यात एका युवतीची छेड काढून तिच्यासोबत असलेल्या युवकाला सुद्धा दगड मारून जखमी केलेत. amravati जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या amravati कारागृहातील कारागृहबंदीने शहर पोलीस कर्मचाऱ्यांच्या हातावर तुरी देत पळ काढण्याची घटना 30 एप्रिलच्या पहाटे 3 वाजताच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी आता amravati शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी कर्तव्यात हतगय केल्याप्रकरणी ASI Manoj Motiram Bonde, police कर्मचारी प्रवीण हाडोळे, जितेंद्र लांजेवार, सचिन कारेकर पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केले होते. 45 वर्षीय बंदी विलास नारायण तायडे, राहणार तुंबा सोनाडा संग्रामपूर बुलढाणा असे पसार झालेल्या बंदीचे नाव आहे. त्याच्याविरुद्ध हिवरखेड पोलीस स्टेशन येथे 2021 मध्ये 376 पोस्को कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणी जिल्हा न्यायालयाने त्याची amravati मध्यवर्ती कारागृहात रवानगी केली होती. मात्र आरोपीच्या डोक्याला इजा झाल्याने कारागृह प्रशासनाने त्याला amravati येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. पहाटे 3 वाजताच्या सुमारास पोलीस कर्मचारी झोपत असल्याचा फायदा घेत आरोपीने पोलीस कर्मचाऱ्यांच्या उशीखाली ठेवलेली चावी काढून हातकडी उघडून फरार झाला होता. पसार झालेला बंदी विलासच्या शोधात शहर पोलीस पथक वेगवेगळ्या दिशेने रवाना झालेत. मिळालेल्या माहितीवरनं फरार आरोपी हा वर्ध्यात दाखल झालाय. रामनगर पोलीस स्टेशन हद्दीत बंदीने एका युवतीची छेड काढली तर तिच्यासोबत असलेल्या युवकाला दगड मारून जखमी केलेत. रुमालमध्ये दगड बांधून युवकाच्या अंगावर दगड भिरकावून जखमी केलेत. ही माहिती मिळताच शहर पोलीस पथक आरोपीच्या शोधात वर्ध्याच्या दिशेने रवाना झालेत. वर्ध्यात असलेला पसार बंदी विलास तायडे लवकरच पोलिसांच्या हाती लागण्याची शक्यता आहे.